बोलणारी नदी इयत्ता चौथी स्वाध्याय मार्गदर्शन.
प्रश्न पहिला, एका वाक्यात उत्तरे लिहा. अ. लीलाला कसली हौस होती? उत्तर, लीलाला खोड्या करण्याची हौस होती. आ. लीलाला काय खायचे होते? उत्तर, लीलाला बर्फाचा गोळा खायचा होता. ई. नदीबाई कोणाकोणापेक्षा मोठी होती?
उत्तर, नदीबाई ताई, आई व माई यांच्यापेक्षा मोठी होती.
ई. आईने पेढ्याचा डब्बा कोठे ठेवला होता? उत्तर, आईने पेढ्याचा डब्बा शिंकाळ्यावरच्या बुट्टीत ठेवला होता. उ. पेढा घेऊन लीला कोठे गेली? उत्तर, पेढा घेऊन लीला गोठ्याकडे गेली. प्रश्न तिसरा, दोन अक्षरी शब्द गळा, तीन अक्षरी घोटाळा, चार अक्षरी घळाघळा यासारखे
शेवटी.
ळा हे अक्षर येणारे प्रत्येकी चार शब्द लिहा. दोन अक्षरी शब्द गळा, फळा, बळा, पळा, शाळा. तीन अक्षरी शब्द आवळा, कावळा, बावळा, सोहळा, भोपळा. चार अक्षरी शब्द सळासळा, खळाखळा, गोतावळा, पावसाळा, भळाभळा. प्रश्न चौथा, कोण कोणाला म्हणाले? अ. नको बुडवू शाळा. उत्तर, ताई लीलाला म्हणाली.
आ. काय खाऊ आणलास? उत्तर. लीला भोलामामाला म्हणाली. ई. तू बदामी पेढे नदीत टाकलेस. उत्तर. आई नीलाला म्हणाली. ई. काय गं लीला, नदी तुझ्याशी बोलते? उत्तर. माई लीलाला म्हणाली. प्रश्न पाचवा, खालील शब्दांचे अनेकवचन करा. एक. डबा डबे. दोन. बैल बैल. तीन. नदी नद्या. चार. डोळा डोळे. पाच. दिवस दिवस. सहा. पेढा पेढे. प्रश्न सहावा, लीलाप्रमाणे तुम्हाला नदीशी बोलायचे असेल तर तुम्ही नदीशी काय बोलाल? उत्तर. नदी माई, तुझ्यामुळे सगळी शेते पिकतात. तुझ्यामुळे सर्वांना पाणी मिळते. तुझ्यामुळे आम्ही पोहायला शिकलो. मला तू खूप आवडते.
धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.